वरती बघायचं, वरती काय आलंच तर काय. सुरंग बुडला तर दगड वरती जातात ना.
इथं नाही ना पडणार?
नाही, एवढ्या लांब नाही ना.
नाही तर सुरंग येत असेल.
सुरंग फुटणार आहे आता थोड्याच वेळात. बॉम्ब स्फोट. ये इकडे.
सो आता इथे अय समर्थ मागे ये.
मागे सरक. समर्थ इकडे मागे.
सो आता इथे सुरंग फुटणार आहे. आता इथे सगळ्या दगडांची बारिश होईल.
वरती बघायचं, वरती. सुरंग आता फुटला ना.
2
1 2 3.
2
अगं होते.
बूम.
मला भीती वाटते.
ते पहा असं पाठीला पुन्हा रे.
लपडा. ए राज पाटी आहे, पाटी आहे, पाटी आहे. शकलान पुढते ते पाटी चला.
वरती बघा, वरती. ए वरती बघा, वरती बघा. हे बघ, इकडे काय नाही ना?
नाही. हो, आकाशात काही दिसलंच नाही. मला दिसलं कसलं बी
बारीक बारीक दगड उडलेले ना वरती.
उडली तर एवढी एवढी ती दिसली तर मला एवढी अशी वरती.
अजून एक आहे, अजून एक आहे मागे सारखा.
ही मग चला घरी.
बियालं बियालं नाही राज. अजून एक फुटणार आहे. अजून एक फुटणार आहे.
ये मागे मागे.
ए, मागे या ये. दोंडा येऊन दे. दोंड्याला टिपेर टाकलं.
माणूस बघ वर चढला.
अ बघा वरती बघा.
वरती बघ, वरती अजिता.
ओ बाई, वाव. अहो, कसलं कडक.
चल बॉम्ब स्फोट आहे, रिअलचा बॉम्ब स्फोट.
ते वरपर्यंत जाणार.
आधी फुटलं का होतो.
खाली पडतात दगड.
आता जायचं सुरू फुटल्यावर कसं दिसतंय ती.
हे बघा घाबरट, एक नंबरचा वे घाबरट.
नाही घाबरली. ए, चला की चला जाऊया.
समरला ऐकायचं येत नाही. तिथे काय चाललंय समजत नाही.
माहिती आहे मला काय.
काय चाललंय?
राज आधी फुटतोय त्याचा आवाज
हे तोडतायत.
काय?
असा येतो.
नंतर बॉम्ब लावले.
अजून फोडतायत.